पनवेलमध्ये बारावी बोर्डाच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर सापडल्या. शिक्षण विभागाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांना फटका बसला आहे. कामोठे बसस्थानकाच्या मागे स्नेहलबागल यांना 28 फेब्रुवारी 2025 तारखेच्या बारकोड असलेल्या उत्तरपत्रिका सापडल्या. यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्या कामोठे पोलीस ठाण्यात जमा केल्या. विद्यार्थ्यांच्या मेहनतीच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर मिळाल्याने पालक आणि विद्यार्थी संतप्त झाले आहेत.
या ठिकाणी मी एका माझ्या वैयक्तिक कामासाठी निघालेले होते आणि एक्झॅक्टली कामोठ्याचा जो स्टॉप आहे त्या स्टॉपच्या पाठीमागच्या साईडला मला काहीतरी एका पिशवीमध्ये बारकोड टाईपचे काही पेपर्स मला जाणवले. परंतु मी जवळ जाऊन त्याची पाहणी केली असता तर तिथे ते बारावीचे आपले 28 तारखेचे पेपर आढळले. आढळले असता ते मी पिशवी ओपन करून पाहिले त्यातले काही, तर त्याच्यामध्ये साधारण मला 21-19 पेपर सापडले. ते मी पाहिले असता तर त्याच्यामध्ये बारकोड होते, काही पेपर फाडले गेलेल्या अवस्थेत होते. तर आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. त्या कन्स्ट्रक्शनचं काम चालू असताना मी आजूबाजूच्या परिसरामध्ये फिरून पाहिलं असता तर तिथेही काही ठराविक पेपर आपल्याला निदर्शनास आले. आणि हे पेपर आपण जेव्हा माहिती घेतली तेव्हा आता झालेल्या 28 तारखेचे बीकेचे पेपर आहेत हे आपल्याला निदर्शनास आढळून आले. तिथून नंतर आपण काही पत्रकारांना सोबत घेतलं, त्याचबरोबर आपण तिथल्या ज्या इथले शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधला. त्याच्यानंतर आम्ही आत्ता कामोठा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आल्याच्या नंतर जे सिनियर पी आहेत त्यांच्याकडे आपण ते सुपूर्त केलेले आहेत. ज्यांच्याकडून ते पेपर घायाळ झाले होते त्यांना आपण इथे बोलवून घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे ते पेपर आपण त्यांच्या हवाले केलेले आहेत. कारण एकंदरीत कसं होतं, जी मुले वर्षभर अभ्यास करून हा पेपर देण्याचा प्रयत्न करतात, जी हुशार मुले असतात त्यांचं ते साधारणपणे पूर्ण वर्षाचं नुकसान झालेलं आहे. आणि कसं होतं, ह्या एका छोट्याशा चुकीमुळे, शिक्षकांच्या चुकीमुळे, आता त्यांना आम्ही विचारलं तर त्यांनी सांगितलं त्यांच्याकडून ते पिशवीतून पडले गेले, परंतु ह्या त्यांच्या छोट्याशा चुकीमुळे विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्षभराचं नुकसान झालेलं आहे. याकडे गांभीर्याने सगळ्यांनी पाहणं खूप गरजेचं आहे, कारण ही छोटी गोष्ट नसून ही सर्वात या गोष्टीकडे लक्ष देऊन झालेल्या चुकीबद्दल माफ न करता याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.